इंडिया आघाडीतला जागा वाटपाचा घोळ आता सुटलाय. या आघाडीतला महत्त्वाचा घटक पक्ष असलेला congress आपल्या मित्रपक्षांच्या बाबत आता थोडा मवाळ झालाय. कारण काँग्रेसनं मित्रपक्षांना अधिक जागा देण्याची तयारी दर्शवली आहे, अशा बातम्या समोर येत आहेत. इंडिया आघाडीत फाटाफूट झाली. अनेक घटक पक्ष याच जागा वाटपाचं कारण पुढे करून नाराज होऊन बाहेर पडले. त्यानंतर उशिरा का होईना congress एक पाऊल मागे आलीये, असं सध्या तरी बातम्यांच्या माध्यमातून दिसतंय. इंडिया आघाडीत काय सुरू आहे, काँग्रेसची भूमिका काय, जागा वाटप कसं असेल, या सर्वांची सविस्तर माहिती घेऊ. त्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये तीन राज्यात काँग्रेसनं सपाटून मार खाल्ला. त्यात विविध राज्यातले काँग्रेसचे नेते पक्षाचा हात सोडतायत. अशा वेळी जास्त जागांवर अडून राहिलं तर काहीही हाती लागायचं नाही, याचं भान काँग्रेसला आलेलं असावं. आता ज्या बातम्या समोर आल्यात त्यावरून काँग्रेसनं आपल्या मित्रपक्षांना किंवा इंडिया आघाडीतल्या सहकाऱ्यांना जास्त जागा देण्याचं मान्य केलेलं आहे. इंडिया आघाडीत सुरुवातीला आणि आत्ता आपण नजर टाकली तर अनेक जण बाहेर पडलेले आहेत. त्यात नितीश कुमारांचा जेडीयू असेल, फारुख अब्दुल्ला यांचा नॅशनल कॉन्फरन्स असेल, यांचा उल्लेख तर करावा लागेलच, पण त्यासोबतच ममता बॅनर्जींचा तृणमूल आणि अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पार्टी हा पक्ष किंवा हे जे दोन पक्ष आहेत या पक्षांनी आपली भूमिका वेगळी मांडली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत ज्या जागा काँग्रेसकडे होत्या त्यातल्या काहींचं बलिदान पक्षाला द्यावं लागणार आहे. अर्थात त्यामुळे पक्षांतर्गत नाराजी वाढण्याची देखील शक्यता आहे. पण आघाडी टिकवायची असेल तर काँग्रेसला ही तडजोड करणं भाग आहे. दोन हजार एकोणीस मधल्या स्वतः लढलेल्या जागा मित्रपक्षांना जे निवडून येण्याची क्षमता ठेवतात त्या सहकाऱ्यांना दिल्या तर हे जागा वाटप जास्त सोयीचं होणार आहे. आकडेवारीवर नजर टाकली तर दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसनं लोकसभेच्या चारशे एकवीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी फक्त बावन्न ठिकाणीच काँग्रेसला विजय मिळवता आलेला होता. म्हणजे सरळ सरळ प्रतिस्पर्धी उमेदवाराचा विशेषतः भाजपचा प्रभाव अधिक होता.
याबद्दल काँग्रेसनं विचार केलेला असावा. त्यासोबतच मतांचं विभाजन देखील झालेलं होतं, ते टाळण्याचा प्रयत्न काँग्रेसला यावेळी करावा लागणार आहे. काँग्रेसनं सहा राज्यांमध्ये आपल्या मित्रपक्षांसोबत आघाडी केलेली आहे. या सहा राज्यांमधून जवळपास एकशे सव्वीस जागांचं वाटप करण्यात आल्याचं समजतंय. एक खबरदारी म्हणजे एक ठिकाणी एकच उमेदवार जो प्रभावी असेल असा उभा केल्यास तगडं आव्हान निर्माण करता येऊ शकतं. त्यासाठी काँग्रेसनं आपल्या जवळच्या तब्बल सत्तर जागा सोडल्यात अशी माहिती आहे. तर बिहार, महाराष्ट्र, तामिळनाडू तसंच झारखंडमधल्या एकशे चाळीस जागांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे इथं एकच उमेदवार द्यायचा. त्यामुळे फायदा हाच आहे की मतांचं विभाजन होणार नाहीये. आता काँग्रेसनं मित्रपक्षांना जागा देऊ करताना कुठल्या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे ते जरा बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उत्तर प्रदेश त्रेसष्ट जागा, दिल्ली चार जागा, गुजरात दोन जागा, हरियाणा एक जागा. याशिवाय एकशे चाळीस ठिकाणी एका जागेवर एकच उमेदवार हा निर्णय देखील विचाराधीन आहे. दक्षिणेकडे तामिळनाडूत द्रमुक सोबत आहे, तर बिहारमध्ये जेडीयू सोबत आहे. इथल्या जागा अधिक सोडल्यास काँग्रेसला फायदा होऊ शकतो. मागच्या लोकसभेत राज्यात काँग्रेसनं पंचवीस जागा लढवल्या होत्या. त्यावेळी राष्ट्रवादी पक्ष त्यांच्यासोबत होता. आता तीन प्रमुख पक्ष त्यांच्यासोबत जे आहेत त्यांच्याशी बोलणी झाली तर वंचितही सोबत असणार आहे. अशा वेळी पंचवीस जागा तर निश्चितच काँग्रेसला मिळणार नाही, तेव्हा आपल्या मित्रपक्षांना जागा सोडाव्या लागणार आहेत. काँग्रेसला बॅकफूटवर यावं लागण्याचं कारण खरं तर सर्वांच्या समोर आहे. घटक पक्षांचं म्हणणं हेच होतं की काँग्रेसनं वाटाघाटी करताना आपली ताकद आधी पाहावी, अवास्तव मागण्या मान्य करता येणार नाहीत. आपनं पंजाबात तर ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये काँग्रेसला एक दोन जागाच देऊ केलेल्या होत्या.
त्यावर बरेच दिवस चर्चासत्र देखील रंगली होती. आता congress काहीशी मवाळ झालेली आहे. तीन राज्यांमध्ये congress ला अपयश आलेलं होतं, तिथंच त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली होती. हे प्रकरण इतक्यात थांबणारं नव्हतंच. विविध राज्यांमध्ये congress ला धक्केच बसत गेले. माजी मुख्यमंत्री, आमदार, खासदार, माजी खासदार किंवा पदाधिकारी अशा विविध पदांवर असणारे नेते congress मधून बाहेर पडले. म्हणजे एका बाजूला राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आणि दुसऱ्या बाजूला नेत्यांचा congress ला रामराम हा प्रकार मागच्या काही दिवसांमध्ये दिसून आलेला. पण या धक्क्यातून congress सावरेल आणि पुन्हा भरारी घेईल अशी आशा congress नेत्यांनी व्यक्त केलेली आहे. भाजपनं एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. आता इकडे पहिल्या टप्प्यात congress साठ जागांसाठीचे उमेदवार जाहीर करणार असल्याच्या बातम्या येत आहेत. congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली सीईसीची बैठक झाली. त्यात राहुल गांधी यांच्या उमेदवारी आणि ठिकाण अशा दोन्ही मुद्द्यांवर चर्चा झाली. वायनाड की अमेठी हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. congress समोरचं आव्हान अजून संपलेलं आहे असं म्हणता येणार नाही. तिकीट वाटपावेळी आपल्या नेत्यांची नाराजी दूर करण्याचं आव्हान असणार आहेच आहे. आपल्या मुलांना किंवा नातेवाईकांना तिकीट देताना किंवा नाकारताना या नेत्यांची समजूत काढणं हे एक मोठं कठीण काम congress ला करावं लागणार आहे. भाजपनं आपली लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. त्यात अनेक विद्यमान खासदारांची तिकीटं कापण्यात आलेली होती. पण भाजपमध्ये मात्र कोणतीही नाराजी किंवा बंडखोरी या यादी जेव्हा जाहीर झाली त्यानंतर दिसून आलेली नव्हती. या संदर्भात आम्ही एक व्हिडिओ देखील केला होता, तो BAKHARLive नक्की बघा. आता भाजप नेत्यांच्या प्रमाणे congress चे नेते देखील अशी बंडखोरी किंवा नाराजी टाळून पक्षनिष्ठा दाखवतील का, हा खरा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.